आणि म्हणून या ठिकाणी ओ बसा,
तुम्ही खाली बसा, सगळे खाली बसा, तुम्ही खाली बसा. ही कुठली पद्धत झाली आता?
ये अंबादास बस ना, ए
तुम्ही खाली बसा, तुम्ही बोला.
चला अंबादास अंबादास बोला बोला.
नको शिंदे साहेब, शशिकांत
अरे अडीच.
कुठे जायचंय का?
आणि म्हणून हे बघा
पूर्ण ऐका ना भाषण. हा नाही नाही,
अडीच
गुलाबराव खाली बसा. नाही नाही, सामंत साहेब, उपमुख्यमंत्री बोलतायत. हे पहा, उपमुख्यमंत्री बोलतायत, तुम्ही खाली बसा.
हे बसा,
तुम्ही हे बोलणं बरोबर नाही आहे, तुम्ही हे बोलणं बरोबर नाही. खाली बसा तुम्ही, तुम्ही खाली बसा. सगळे विरोधी पक्ष सत्ताधारी सगळ्यांनी खाली बसा.
चला आम्हाला संरक्षण द्या.
तुम्ही खाली बसा ना,
आणि म्हणून या ठिकाणी ओ बसा,
तुम्ही खाली बसा, सगळे खाली बसा, तुम्ही खाली बसा. ही कुठली पद्धत झाली आहे?
ये अंबादास बस ना, ए
तुम्ही खाली बसा, तुम्ही बोलत राहा. यांच्या या बाजूचे बाईक जमत असतं काय यांच्या? खाली बस माझ्या साहेब, खाली बसा. चला सत्ताधारी पक्ष खाली बसा. विरोधी दानवे साहेब, तुम्हाला पण कल्पना आहे ना की भाषण पूर्ण होण्याच्या आधी याच्यामध्ये असा आरडाओरडा करणं आणि तुम्ही म्हणाल त्याच क्रमाने त्यांनी भाषण केलं पाहिजे, ही कसली पद्धत आहे बोलायची?
बसा चला. अरे बाबा, अरे बाबा, एक सभा सभापती महोदया, राज्यपालांचं अभिभाषण जर यांनी पूर्ण वाचलं असेल तर त्यामध्ये देखील माझ्या सरकारने काय काय केलं हेही म्हटलेलं आहे.
बोला.
आणि काय केलंय त्याची टिंगल या लोकांनी उडवली. मग आपण ह्याच्यामध्ये आम्ही काय केलंय ते बोलायला नको, रेकॉर्डवर यायला नको. आणि म्हणून का म्हणून तुम्ही सत्य ऐकायची सवय असतो तर जनतेने उचलून फेकून हॉटेल बुक, त्यामुळे शिका, खरं ऐकायला शिका.
पाहिजे ती द्या, तुम्ही
तर
जास्त लक्ष देऊ नका. त्यांना उत्तर पाहिजे ती द्या. भूक लागली आहे का? नाही ना, मग शांत बसा.
आणि
किती ओरडतायत? आपण जेवण लंच ब्रेक घेणार आहे आता, शांत राहा जरा. हा त्याच्यात हा
आणि खरं म्हणजे ते आता काय जे मी बोलतोय ते खरा सत्य आहे, त्यांच्या तुमच्याकडे बघ.
तुम्ही त्यांच्याकडे बघून बोलू नका बरं, तुम्ही माझ्याकडे बघून बोला, कारण त्यांच्याकडे बघून बोला की त्यांना अस्वस्थ होतंय.
आणि बघा,
कारण काही गोष्टी पटतात पण आहे, पण काय बोलणार?
आणि नियम अठ्ठावन्न नियम अठ्ठावन्न सभापती महोदया सभापती महोदया
आता हा विषय चाललाय का? मी म्हटलं अंबादासकडे बघून बोला, हेमंतकडे बघून बोला.
सभापती महोदया नियम नियम अठ्ठावन्न मध्ये स्पष्टपणे नमूद आहे. राज्यपालांचे जे अभिभाषणात ज्याचा उल्लेख आहे त्याचा आपण त्याच्यावर बोलू शकतो. आता बघा परिच्छेद बारा मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना उल्लेख आहे त्यांचा. आता लाडक्या बहिणीबद्दल बोलू नको का? ते तर विरोध केला या लोकांनी, कोर्टात गेले आणि बंद करा म्हणाले.
आता तुम्ही परत परत जखमांवरची साल्टी काढताय. पुढे चला, पुढच्या मुद्द्यांवर.
नाही खरं आहे ना, तुम्ही कसं आहे मी बघा सभापती महोदया, तुम्ही मला सांगा, हे विरोधी पक्ष पण सगळे जे आहेत, हा eknath shinde अडीच वर्ष पायाला भिंगरी लावून फिरून काम केलं की नाही? चला आपल्या मनाला विचारा. चला अंबादास, अंबादास बोला, बोला, केलं की नाही?
नको शिंदे साहेब, शशिकांत शिंदे, तुम्हाला मी समजूतदार समजते, खाली बसा.
तुम्ही छातीवर हात ठेवून सांगा, छातीवर हात ठेवून.
बरं ठीक आहे,
अरे ठीक आहे, बघा शशिकांत शिंदेजी, शशिकांत शिंदेजी, तुम्हाला मी सांगतो, मी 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 आपल्याला सांगतो, मी परत एकदा सांगतो, हा eknath shinde मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं हे बघणार आहे मी.
आता शांत राहा.